मराठा आरक्षण मिळावे याकरिता संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज संविधानिक पद्धतीने लढा देत आहे. याकरिता छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा संपूर्ण विदर्भात जनसंवाद दौरा काढला आहे. रविवारी त्यांनी औरंगाबाद, अकोला, दर्यापूर मार्गे सायंकाळी अमरावती शहरात त्यांचे आगमन झाले. यावेळी संभाजी महाराज यांचा अमरावती शहरातील अनेक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्तेसह सकल मराठा समाज बांधवांनी जंगी स्वागत केले. पंचवटी चौकातील भाऊसाहेब देशमुख यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून यावेळी पूजन करण्यात आले. शिवाजी संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी संभाजी महाराज यांना शाल, श्रीफळ सह भाऊसाहेबांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्यासह अनेकांनी छत्रपती संभाजी महाराज यांचे स्वागत केले. यानंतर संभाजी महाराज यांचा जनसंवाद कार्यक्रमाला त्यांनी हॉटेल गौरी इन मध्ये सर्वांना त्यांनी मार्मिक पद्धतीने मार्गदर्शन केले. मराठा आरक्षण करिता आम्ही मराठा आरक्षणाला आम्ही मूक आंदोलनाला सुरुवात केली आहे, मात्र शासनाच्या दरबारी आमच्या अनेक मागण्या प्रक्रिया सुरू झाली आहे, त्यामुळे हे आंदोलन काही दिवसापर्यंत आम्ही थांबविले आहे. मराठा आरक्षणाकरिता आम्ही संविधानिक पद्धतीने प्रयत्न सुरू राहील, आरक्षण मिळेपर्यंत आमचा लढा सुरूच राहील, अशी ही प्रतिक्रिया छत्रपती संभाजी महाराज यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, अनिकेत देशमुख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्तेसह सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजय शृंगारे.
पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सुरुवात करून मराठवाडा आणि Vidarbha करत उद्या नागपूर, आज रात्री नागपूरला पोहोचणार. आता अनेक लोकांच्या मध्ये संभ्रम आहे की मराठा समाजाला आरक्षण पुढं कसं मिळणार. अनेक लोकांच्यात हाही संभ्रम आहे की राजे विदर्भामध्ये का निघाले आणि विदर्भामध्ये तर सगळे कुणबी झाले, पण कुणबी आणि मराठा एकच आहे. सारथी जी संस्था स्थापन झालेली आहे ती मराठा कुणबीसाठी आहे. इतिहास असा सांगतो की 1917ला ज्यावेळी राजर्षी छत्रपती शाहू महाराज खामगावला आले होते मराठा शिक्षण परिषदला, आणि त्या भाषणात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी एक कोट केला की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाहीये, हे युवकांना त्यांनी संबोधित केलं होते. आणि त्या सभेत एक युवक उपस्थित होता आणि त्या युवकाचं नाव आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख, जे विदर्भाचे विधाते आहेत. ज्या डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी शिक्षणाची गंगोत्री आणली तर ते वाक्य डॉक्टर पंजाबराव देशमुखनी शाहू महाराजांच्या भाषणातनं घेतलं आणि मग काय सुजलम सुफलम केलं विदर्भामध्ये आपल्याला ज्ञात आहे. आणि ह्याच डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी सांगितलं, याच डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी सांगितलं की आपल्याला पुढं जर टिकायचं असेल, आपल्याला आरक्षण मिळवायचं असेल तर मराठ्यांनो आपण कुणबी व्हा. आणि म्हणून सगळे मराठा कुणबी, कुणबी मराठा हे एकच आहे आमच्या दृष्टिकोनातून. कुणबी म्हणजे काय? शेतकरी. कुर्मी म्हणजे मध्ये उत्तर प्रदेशमध्ये कुर्मी म्हणतात. आणि ह्याच कुर्मी समाजाने छत्रपती शाहू महाराजांना राजर्षी ही पदवी दिली. हे किती घनिष्ठ नाते आपण बघा. आणि ह्याच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला आरक्षण दिलं होतं 1902 मध्ये. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी आणि मराठा समाजाचा समावेश आहे. मग आता हे मराठा समाजाला का घेतलं नाही आरक्षण मध्ये? का बाहेर फेकलं गेलं की ही जाती विषमता जी वाढायला लागलेली हे दूर करण्यासाठी मी बाहेर पडलो. मला या प्रसंगी एवढंच सांगायचंय की मी जास्त वेळ बोलू शकतो, पण आज मला परत नागपूरला गाठायचं, तिथं लोक थांबले. पण मूळ मुद्द्यात जायचं असेल तर लोकांच्या संभ्रम आहे की आरक्षण उडलंय आता, मग पुढं कसं करायचं, कसं जायचं आपण? जबाबदारी राज्याची आहे, जबाबदारी केंद्राची आहे. ज्यावेळी 5 मेला आरक्षण उडलं आपलं, त्यावेळी या सरकारने, ती जुन्या सरकारने मार्ग पर्याय करण्यापेक्षा एकमेकाचे भांडत बसले. आणि मी ठरवलं, सर्व समाजाने ठरवलं की आपण पर्याय सांगायचं. तर तो पर्याय म्हणजे पहिलाच हाच पर्याय आहे की तुम्हाला जे गायकवाड समितीचा जो अहवाल उठलाय त्याचं रिव्ह्यू पिटिशन टाकायला पाहिजे. ते रिव्ह्यू पिटिशन त्यांनी टाकलं, उशिरा टाकलं असं पण त्यांनी टाकलं, दाखल केलं. आणि समजा आता आपण धरून रिव्ह्यू पिटिशन उठलं तर मग नेक्स्ट स्टेप काय, पुढचा पर्याय काय, तर क्युरेटिव्ह पिटिशन. आता क्युरेटिव्ह पिटिशनला भोसले समितीची सरकारने नेमली होती. ती भोसले समितीने सांगितलं क्युरेटिव्ह पिटिशन घेण्यात काही पॉईंट नाहीये, टाइम कन्झ्युमिंग आहे, वेळ फुकटचा जायचं आहे, म्हणून ते कॅन्सल झालं. मग राहतो एकच मार्ग, तो मार्ग म्हणजे मागासवर्ग आयोग स्थापन करून परत एकदा सर्वेक्षण करावं लागेल, परत एकदा सर्वे करावा लागेल की मराठा समाज हा सामाजिक मागास आहे. आता आपण सामाजिक मागास हे म्हणताना नाहीये, फॉरवर्ड क्लास, डॉमिनेटिंग क्लास, उच्चवर्णीय असं संबोधलंय सर्वोच्च न्यायालयाने. म्हणून मागासवर्गीय आयोग स्थापन करून त्याला 338 ब म्हणतात. तर त्या ब 338 ब च्या माध्यमातून तुम्हाला राज्यपालाकडे जावं लागणार आहे. राज्यपाल शिफारस करणार राष्ट्रपतींना, राष्ट्रपतींचा अधिकार आहे 342 अ च्या माध्यमातून केंद्रीय मागासवर्गीय आयोगाकडे हा विषय जाईल. केंद्र मागासवर्गीय आयोग याचा अभ्यास करेल अहवालाचा, वेळ प्रसंगी ते राज्य मागासवर्गीय अहवाल आयोगाकडे डिटेल्स घेतील. डिटेल्स घेतल्यानंतर जर काय राष्ट्रपतींना वाटलं तर ते पार्लमेंटला हा विषय मांडू शकतात.
हा एकमेव मार्ग आहे. आता मला एकच सांगा की 102 घटना दुरुस्तीमध्ये मी स्वतः मतदान केलंय. काय घटना दुरुस्ती होती त्यावेळी आम्ही जे मतदान केलं की राज्याचे अधिकार हे अबाधित आहेत, राज्याचे अधिकार काढून घेतले नाहीत, एक मागासवर्गीय प्रवर्ग करण्याच्या दृष्टिकोनातून. पण ज्यावेळी 5 तारखेला मेला निर्णय आला सर्वोच्च न्यायालयाचा 3:2, 3 सर्वोच्च न्यायालयाच्या जजनी सांगितलं, न्यायाधीशांनी सांगितलं की नाही, अधिकार काढून यांचे अधिकार काढून घेतलेले. दोघांनी सांगितलं अधिकार काढून घेतले नाहीये. शेवटी मेजॉरिटी जी असते त्याप्रमाणे चाललं जातं. आता मी काही वकील नाहीये, मी काही वकील नाहीये, मी काही विद्वान नाहीये. जे मी मराठा समाजाच्या जे वकिलांशी बोलतो, किंबहुना दिल्लीचे जे वकिलांशी बोलतो, त्यांनी मला सल्ला दिला आणि यांच्याप्रमाणे बोलायला लागले. आता पर्याय कुठला राहतो मग की 102 घटना दुरुस्ती मध्ये दुरुस्ती करायची असेल तर पहिल्यांदा तुम्ही ऑर्डिनन्स आणा, वटहुकूम काढा केंद्र सरकारने. केंद्र सरकारने वटहुकूम काढल्यानंतर तुम्ही घटना दुरुस्ती करू शकता 2/3 मेजॉरिटी. अवघड विषय ते, पण ते करावं लागेल, हाच पर्याय. पण एकदा 102 घटना दुरुस्ती झाली, राज्याला अधिकार अबाधित ठरवले, पण याचा अर्थ नाही की आरक्षण मिळालं. तुम्हाला तो 342 अ च्या माध्यमातूनच तुम्हाला वरती राष्ट्रपतींच्या माध्यमातून तुम्हाला पार्लमेंटला जावं लागेल. आता अनेक लोक आक्रोश मोर्चा करतात, हे करतात, ते करतात, कशाला समाजाला वेठीस धरायला लागलाय, कशाला समाजाला रस्ता लागलाय, ह्याच्यावर बोला ना. मी जर काही चुकीचं बोलत असेल किंवा ज्या वकिलांनी जे सल्ला दिला त्याच्यावर हे भाषण चुकीचं असेल तर मला सांगावं मी चुकीचं आहे, पण समाजाला वेठीस धरू नये असं माझी सर्वांना विनंती आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की ज्याच्यासाठी आम्ही मूक आंदोलन काढलं होतं की हे सगळं होत असताना याला 6 महिने लागले, वर्ष लागले, कोणाला माहिती, पण तुम्हाला ज्या शासनाच्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला द्या. उदाहरण सारथीच्या बद्दल मी बोललो, आता मी खोल जात नाही, ते तुम्ही अभ्यास करा सगळे. दुसरा असेल अण्णासाहेब महामंडळ, सारथी महामंडळ, जिथं 10 लाख आहे तिथं तुम्ही 25 लाख रुपये द्या, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्यातही खोल जात नाही. त्यांच्या तुमच्या अटी शिथिल करा. तिथं आपण जायचं कर्ज घ्यायला आणि मग म्हणायचं ते मॉर्गेज करा, जमीन आमच्या जमीनच नाही म्हणून आम्ही कर्ज मागायला लागलो तुमच्याकडे, नाही आता मी गेलो होतो बँकेत. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तिसऱ्या 2185 विद्यार्थ्यांना रुजू करा, ते MBCचे जे मुलं झालेले आहेत, सिलेक्शन झालंय पण त्यांना नियुक्ती ऑर्डर दिली नव्हती, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय ज्यांना नियुक्ती दिली त्यांना त्या 2070 मुलांचं काय चुकायचे कोविडच्या तुम्ही दिली नाही. चौथा मुद्दा आहे की वसतिगृह, दर जिल्ह्यात वसतिगृह पाहिजे. आता त्यांनी सांगितलं 23 वसतिगृह आम्ही निवडले, जर सारथी उपकेंद्र सगळीकडे पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी साहेब गुन्हे आहेत, गुन्हे मागं घ्या, हे काय दरोडेखोर नाहीत ना मराठा समाज लोक, तर ते त्याच्यावर त्यांची मुवमेंट चालू झालेली आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी अशा समोर त्यांनी थोडा वेळ मागे म्हणून आम्ही थांबलोय. ते उद्या माझ्या नागपूरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी परत एकदा सविस्तर बोलेल, पण आपल्याला बऱ्यापैकी समजलं असेल माझा थोडक्यात मुद्दा काय. पण आपण एवढा अगत्याने आम्हाला इथं बोलवलं, मला उशीर झाला, मी जरा पुढे तुम्ही आज संवाद साधू शकणार नाही, पण जर कोणाला काय असलं डायरेक्ट मला मोबाईलला फोन करा आणि प्रश्न विचारा. आणि एवढंच बरं अमरावतीकरांचे प्रेम दिलं, असंच प्रेम करा, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vidarbha news, Amravati.